तिसरीतील विद्यार्थी आपल्यासमोर Dainik Paripath सादर करीत आहे, तरी तो तुम्ही शांतपणे ऐकावा ही नम्र विनंती. सर्वप्रथम पंचांग सांगेल कृष्णाने आवटे.
नमस्कार. आजचा पंचांग: वार शुक्रवार, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी प्रतिपदा, नक्षत्र धनिष्ठा, राशी कुंभ. सूर्योदय सकाळी पाच वाजून पन्नास मिनिट, सूर्यास्त सहा वाजून चोवीस मिनिट. धन्यवाद.
दिनविशेष सांगेल तनुजा.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा दिनविशेष दहा ऑक्टोबर, आंतरराष्ट्रीय मानसिक आरोग्य दिन. धन्यवाद.
सुविचार सांगेल वेदिका.
नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार: अनुभव हा सर्वात मोठा शिक्षक आहे. धन्यवाद.
मन सांगेल आशुतोष.
नमस्कार बालमित्रांनो, आजची म्हण:
तांबे गेले, पितळ गेले, हाती प्लास्टिक आले. धन्यवाद. घोषवाक्य सांगेल शुभांगी लाड.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे घोषवाक्य: पाण्याचे संरक्षण, धरतीचे रक्षण. धन्यवाद.
इंग्रजी शब्द विचारेल श्रेया चव्हाण.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे इंग्रजी शब्द हेवन. बरोबर उत्तर H E A V N, heaven. Heaven म्हणजे स्वर्ग. वीप. बरोबर उत्तर विश. बरोबर उत्तर W I S H, wish. Wish म्हणजे इच्छा. लेझी. बरोबर उत्तर L A J Z Y, lazy. Lazy म्हणजे आळशी. टिमिड.
T I M I D, timid. Timid is भित्रा.
बरोबर उत्तर T I M I D, timid. Timid म्हणजे भित्रा. धन्यवाद.
मनाचे श्लोक सांगेल भक्ती.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे मनाचे श्लोक: गणाधीश जो ईश सर्व गुणांचा,
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा,
मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा,
मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा,
नमो शारदा मूळ सत्वारवाचा,
नमो शारदा मूळ
गमू पंथ अनंत या राघवाचा,
गमू पंथ आरंभ या राघवाचा,
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर.
अर्थ: या श्लोकात रामदास स्वामींनी गणपतीला.
आणि शारदेला वंदन करून भगवंताच्या मार्गावर जाण्याची इच्छा व्यक्त केली आहे. धन्यवाद.
पाडा म्हणजे समर्थ.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा पाढा दहा एक दहा, नऊ दोन्ही वीस, नऊ.
मागणी लवकरच पूर्ण. परिवहन मंत्री. धन्यवाद.
आरोग्य संदेश सांगेल आरुषी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा आरोग्य संदेश: दररोज एक सफरचंद स्वच्छ धुवून खावे. धन्यवाद.
व्यक्तिविशेष माहिती सांगेल कृष्णाली.
नमस्कार. आजची व्यक्तिविशेष: सचिन तेंडुलकर हे भारतीय एक महान क्रिकेटपटू आहे. त्यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मुंबई येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव स सचिन रमेश तेंडुलकर हे आहे. त्यांना मास आपण मास्टर ब्लास्टर असेही म्हणतो. सचिन तेंडुलकर यांना लहानपणापासून क्रिकेटचे फार आवड होती. त्यांनी आपले क्रिकेटचे प्रशिक्षण रमाकांत आचरेकर यांच्याकडून घेतले. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. धन्यवाद.
बोधकथा सांगेल ईश्वरी.
नमस्कार बालमित्रांनो, आजची बोधकथा. एक होतं जंगल. जंगलात एक छोटासा बीळ होता. त्या बिळात एक उंदीर राहत होता. तो उंदीर खूप घाबरायचा. प्राण्यांना, माणसांना खूप घाबरायचा. आली आणि म्हणाली, अरे उंदरा, तू का इतका घाबरतोस? मग तो उंदीर म्हणाला, मी माणसाला, प्राण्याला घाबरतो. तर मग ऋषी मुनी म्हणाला, मी तुला मांजर बनवून माझ्या घरी नेते. मग तो उंदीर म्हणाला, मला मांजर बनव आणि तुझ्या घरी ने. तर मग ऋषी मुनीने त्या उंदराला मांजर बनवून त्याच्या घरी नेलं. मग तिकडून एका जंगलातून एक सिंह आला आणि म्हणाला, मला तो सिंह खाईल. तर मग म्हणाला, मला सिंह बनव. मग त्या ऋषी मुनीने सिंह बनवला आणि जंगलात सोडून दिलं. आणि त्या सिंहाला वाटलं की आपणच जंगलाचा राजा आहे, तर आपण ऋषी मुनीला मारून टाकायचं. तर मग त्या ऋषी मुनीला मारायचा प्रयत्न केला. तर मग संध्याकाळी तो तो सिंह मारायला गेला. तर ती ऋषी मुनी म्हणाली की तू उंदीर बन. तर मग लगेच तो वाघ उंदीर बनाला आणि चूचू करत त्याच्या बिळात गेला. त्याचे तात्पर्य, ज्या माणसाने त्याच्यावर केलेला उपकाराला विसरतो तोच माणूस स्वतःचा नाश करतो. धन्यवाद.
सामान्य ज्ञानवरील प्रश्न विचारेल अंकिता.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे सामान्य प्रश्न पहिला, महाराष्ट्रात सर्वाधिक ता- तापमान असणारा जिल्हा कोणता?
सांग सांग सांग.
चंद्रपूर. महाराष्ट्रात सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा कोणता?
सांग. सांग ना.
चंद्रपूर.
बरोबर उत्तर चंद्रपूर. महाराष्ट्राचे तांदळाचे कोठार कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? रायगड. बरोबर उत्तर रायगड. गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? श्रीधर. बरोबर उत्तर त्र्यंबकेश्वर. ज्ञानेश्वर महाराज महाराजांची समाधी कुठे आहे? कार्तिक. बरोबर उत्तर आळंदी. संत रामदास यांचे पूर्ण नाव काय आहे? संत रामदास यांचे पूर्ण नाव काय आहे? बरोबर उत्तर नारायण सूर्याजी पंत ठोसर.
मौन के लिए शुरू होंगे, शुरू हो.
एक.
डोळे बंद, डोळे बंद करायचे. ए, डोळे बंद कर. ताट बसायचं.
तुम्ही आमचा परिपाठ शांतपणे ऐकला त्याबद्दल धन्यवाद.